शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा पोलीस स्टेशन हद्दीतील पाथर्डी गावात घरफोडी करून चोरलेले सोने आणि रोकड प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी मोठी कामगिरी करत चार आरोपींना अटक केली आहे त्यांच्याकडून सुमारे नऊ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष पुंदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित आरोपी सिद्धेश आडभाई राहणार सोनगाव निफाड याला सायखेडा येथून अटक करण्यात आली त्याची चौकशी केल्यानंतर त्याच्यासोबत चोरी करणारे किरण मुरादे आदित्य गावले आणि तुषार गरुड या तीन साथीदारांची नावे पुढे आली आहे पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतले असून चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे या आरोपींनी पाथर्डीगाव येथे घरफोडी करत सोन्याचे दागिने व रोकड चोरल्याचे उघड झाले आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी कौशल्याने कामगिरी बजावली असून मार्गदर्शनाखाली वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षक तृप्ती सोनोने यांच्या नेतृत्वाखाली इंदिरागर गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला सदर कारवाईत पोलीस नाईक पवन परदेशी सागर कोळी सौरभ माळी सागर परदेशी दीपक शिंदे योगेश जाधव प्रमोद कासुदे आणि चंद्रवान पाटील या गुन्हेशोध पदकाच्या अधिकारी व अंमलदारांनी सहभाग घेतला दरम्यान या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे हे करत आहेत पोलीस स्टेशन इंदिरा नगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस अब्द पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता फेब्रुवारी दर महिन्यामध्ये गुन्हा दाखल होता फिर्यादी नमी सौ तर करमडगी त्यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण बारा साडेबारा तोळे सो हे चोरीस गेलेलं आहे त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक बी एस आय पोलीस उपनिरीक्षक खुंदे आणि त्यांच्या डी बी टीमने पोलीस नाईक सागर परदेशी पोलीस नाईक पवन परदेशी पोलीस नाईक पोलीस अंमलदार दीपक शिंदे पोलीस अंमलदार जाधव पोलीस अंमलदार सागर कोळी पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांनी यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे या आरोपींची नावं सिद्धेश अशोक सिद्धेश अशोक आडबाई राहणार सोनेगाव तालुका पोलीस स्टेशन सायखेडा तालुका निफाड त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे वयवर्ष तेवीस राहणार सोनेगाव सायखेडा सोनगाव सायखेडा तुषार अशोक गरुड तुषार अशोक गंग अशो वय एकवीस वर्ष राहणार सायखेडा तसंच आदित्य अरुण गावले वय चोवीस वर्ष राहणार सायकडा अशी आरोपींची नावं आहेत या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅक लावून त्यांना शिधाफिंग ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरपोडी केल्याचं त्यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण नऊ तळे सुनं हस्तगत करण्यात आलेलं आहे टीम न्यूज टुडे नासिक